कुठे आहे? सराटी, सराटी.
सराटीमध्ये सराटी जत्रा भरली तिथं.
सराटीची नाही, कोण आलं इकडं माहित आहे का? क्रांती नाना मळेगावकर आले.
कोण आलंय?
इथं कार्यक्रम चालू आहे. कुठला म्हणते त्याला कार्यक्रम?
हा?
कुठला बायकांचा कार्यक्रम असतोय ते?
मिनिस्टर असते माझ्या पण ध्यानात येईना व.
होम मिनिस्टर क्रांती नाना मळेगावकर आले तिकडे सराटीला.
चला की आपण जाऊया मग.
हा, चला बघूया.
स्टाईल मध्ये सांगतो, हे असं येतंय पण असं करायचं. ते अजून दोन मिनिट नाव घेतो, तीन वेळा खाली येईल ते. हा, पुढं आलं बघा. ते एकदाच काय त्याला औषध नाही. हा, पुढं.
नेहा भैरव गवळी.
नेहा भैरव गवळी. पुढं.
नाव घेते ना.
घ्या घ्या की नाही तर काय नाही, सोडून येतो घरी तुम्हाला माहिती. हा.
कबीर सिंगच्या नादात पुष्पा जगभर पळाली.
तुमची पुष्पा झुकूंगा नाही साला. हा.
कबीर सिंगच्या नादात पुष्पा जगभर पळाली, नेहाची प्रीत भैरवला मिळाली.
वा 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 वा, प्रीतीचं झुळझुळ पाणी. हा.
प्रियंका शिवाजी भोसले.
प्रियंका शिवाजी भोसले. पुढे.
साडी घालते फॅशनची.
चाप लावते साधा. कुठे?
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, शिवाजी पाटील माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा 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 वा. वहिनी गुलाब बिलाब लावून. ए, प्लास्टिकचा आहे तरी म्हणलं नको हा, तुम्ही हा.
रशीवर उडी मारायचं सोडा, कोणासोबत कुस्ती खेळायचं असलं तर लगेच खेळते.
वा! पहिलवाना हे अरे हे तू का सारच बागेत आला बाई? हा, मला ठेवा खाली. मग बिचारा मग पटायला लागलं. एक तर रशीचं वजन नाही झाले, मला समजायला लागलं. रसीच्या जवळ या तुम्ही सगळ्या जणी. बस बस बस, सांगतो सांगतो, बस झालं एवढ्याच. ओके, आता गेम काय सांगतो, नीट लक्ष द्या. गेम साधा सोपा सरळ आहे. बया नाही रे, वेगळाच आवाज आहे आज काय नाही. ते खाली सोडा, चांगलं वाटत नाही. काय काय सांगावं तुम्हाला, त्या खाली जायला गपचीप निघा इकडून. हा, गेली बिचारे, गेलेलं सह्याद्री गेलेलं पाठव बाळा. उभं राहत वहिनी. रेडी? हा, तळ्या बरोबर. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का फक्त चालले का? मी सोडायला असतो वहिनी. हो, पाणी पिऊन आता. बरं, हो हो हो, भया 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 भया, त्यांना घेऊन या बरं का. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांच्या फक्त लक्ष द्या, ते गेले म्हणून समजा. रेडी वहिनी? तुम्ही राहता कुठं?
श्रीपूर.
बरं, रेडी? तळ्यात निघालो घेऊन. गिफ्ट सगळ्यांनाच आहे का? हा, जाताना मग ह्यांच्या ताब्यात द्या. एक 20-25 यांच्याकडे द्या, म्हणजे आम्ही बरोबर लागत तिथं वापरतो, है का नाही? पावसा पाण्याचे दिवस सर का इकडं. वा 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 वा. वहिनी थांबा, आताच नको तुमच्यापाशी, जरा 4 दिवस ठिकाण. हा, शेठी वहिनी ना हे हे आणि तुम्ही जाधव, जाधव खुळे यांच्याकडे लक्ष द्या आता.
खुळे.
रेडी वहिनी? करू सुरुवात. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
वहिनी गेल्या ना? एकच गेला, दुसरा उद्या टाका राहिला तर काय करावं. सकवणी वहिनी बरं हाव का? बिचारीनं वांग्याची भाजी केली, वाटाण्याची. ह्यांच्याकडे लक्ष द्या बरं, ह्या तोंडावर पडणार आहेत. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे काय कबड्डी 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 आहे का? कोण गेलं रे? गेले ना? गेलेत का नाही गेले? हा मग जाऊ वहिनी, चला. अजून कोण गेलं नाही? गेल्या का? बरं झालं. हा हे पहिलवान वहिनी पैसे. येस, रेडी? तळ्यात. हा, ह्यांची टेम्पो पलटी करण्याची गॅरंटी आहे मला. तुम्ही कुठं राहता?
खडूस.
खडूस. आणि साहेब दोघं मिळूनच राहता का? बरं बरं. हां, कधी लग्न झालं?
2 वर्ष झालं.
2 वर्ष. आणि त्यांचं
त्यांचं 2.5 वर्ष झालं.
40 वर्ष झाले. बरं, भांडणं होतं का? जर झाली तर माघार कोण घेतं?
मी.
तुम्हाला ना, तुम्हाला बघू.
कारण मी बोलून बोलून दमते, ती काहीच बोलत नाही.
लव्ह मॅरेज आहे का? लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेज आहे? हां, तरी बी बिचारी करते. बरं, लक्ष द्या बरं, यांचा कार्यक्रम होणार आहे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी मी सगळ्यांना मीच फसवतोय. टेन्शन नका घेऊ, एवढं टेन्शन नाही घ्यायचं. विशालच नाव आहे ना त्यांचं, बरोबर ना? आता कुठे आहेत ते?
घरी घरी.
रेडी? तळ्यात जाऊ. रेडी? मळ्यात मळ्यात. ऐकाल वैच्या नावानं. काय झालं
तुम्ही जवळ आले की भीती वाटते.
बया? काही म्हणतात बघितलं का? एवढं लांब बस. तळ्यात. हा बरोबर आहे ना. तुमचं कधी लग्न झालं?
2007 मध्ये.
Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
त्यांचं प्रेम आहे किती?
आहे ना.
तुमच्यापेक्षा जास्त का तुमच्यापेक्षा कमी?
माझ्यापेक्षा कमी.
का त्यांच्याकडे दुष्काळ पडलाय का? बरं, भांडणं भांडणं
ते करतात, मी मिटवते.
ते करतात, तुम्ही मिटवतात. प्रगती?
प्रगती 2 मुलं आहेत.
वा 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 वा. ह्यांना विचारलं काय प्रगती, तर 2 मुलं आहेत म्हणजे ह्यांना. वहिनी तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक वा वा. त्यांनी शुभेच्छा पण दिल्या तुमच्या प्रगतीसाठी. कसं व्हावं बिचारीचं, लक्ष द्या बरं, यांचं सत्यनारायण घालायचं आता. मळ्यात जाऊ द्या परत वहिनी, या पण गेल्या ना?
उडीच मारत नाही.
का मारत ना उडी? तुम्हाला का जेसीबी नाही उचलायला? हा या इकडं. हा तळ्यात. तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला.
पडदा लाजचा, पडदा लाजचा, लाजचा पेकला, लाजचा, लाजचा पेकला, पडदा लाजचा लाज. नाही, कविता बसून पण. हा हा, अरे थांबे. तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला, पडदा लाजचा कोण बोल, पडदा लाजचा, पडदा लाजचा, लाजचा पेकला, पडदा लाजचा, लाजचा पेकला, पडदा लाजचा, लाजचा. सगळ्यात भारी या वहिनींचा डान्स वाटला ना, फायनलला घ्या, डायरेक्ट फायनलला घ्या ह्यांना. तिकडे हे इथे या ना, तुम्हाला बक्षीस द्यायचं. माझ्या मनात तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात रे कृष्ण रे, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आलो वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आलो वनात, तुझ्यासाठी आलो वनात. तुझ्यासाठी राहिले उपवाशी, तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. एकदा सांगोला जाण्यासाठी टाळ्या वाजवा. मला अटक करा हो कोण्या माझ्यासाठी झाला या खेळ, कितीदा पाहिला येरवडा झेल. पोलिसांनी अटक केलं, हातपाय बांधून मला नेलं. फरक आता राहिला ना काही नव्या आणि जुन्यात, फरक आता राहिला ना काही नव्या आणि जुन्यात. बाई केसामंदी गजरा, फिरतील गजऱ्यावर नजरा. या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा करा. या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा करा. केसामंदी गजरा, फिरतील गजऱ्यावर नजरा. बाई केसामंदी गजरा, फिरतील गजऱ्यावर नजरा. या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा.
दो जहां वार दूं, पास तुम रहोगी, दूर अब न होगी. दे दो मुझे, दे दो सारे गम. दिल दे दिया है जान तुमने में दगा नहीं करते सनम. छम छम करता है ये नशीला बदन, लेना चाहे हर कोई मुझसे मिले. ओ, मत भरे ये होठ रसीले, पीने वाले पी कर झीले, कहते हैं ये आंखें शराबी, कर ले अपनी रात गुलाबी, करता भी है मन में है बीती उम्र. ओए, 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 छम छम करता है ये नशीला बदन. ओ शोला हूँ मैं, शबनम भी हूँ, आऊंगी ना हाथ में, रस भरी रस की भरी, आऊंगी ना बात में. कितने दिल के तूफान मेरे सांसों में भर ले, तेरी मैं हूँ बेताबी है मन में है मीठी. हलगी वाजती पुढं बाई रंग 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 हलगी वाजती पुढं बाई रंग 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 हलगी वाजती. चैती पौर्णिमेचा थाट, भक्तांचा गजबजाट, लाईटीचा लखलखाट, नारगोळ्याचा कडकडाट, पालखी हरण तुरण अवतागिरीने साजती, पालखी हरण तुरण अवतागिरीने साजती. पुढं बाई रंग पुढं बाई शिंग वाजलं तुतारी, आले खाण्याची मान करी, जवानी करी येडू सरीन पाटलाच्या वाड्यावरी, वाड्यावरी पाटल. शिंग वाजलं तुतारी, आले खाण्याची मान करी, जवानी करी येडू सरीन पाटलाच्या वाड्यावरी. पायी खऱ्याचं पाऊल वाट, पुढं लागलं माले घाट, कोणा कोणाला देऊ मी भेट, झाली वाड्यात गर्दी. पालखी हरण तुरण अवतागिरीने साजती, पालखी हरण तुरण अवतागिरीने साजती. शांत बाय हलगी वाजती, पुढं बाई रंग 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 हलगी वाजती. हो पुढं बाई रंग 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 हलगी वाजती. असल्या उन्हात तानात गवल्या दिसती रशनात, बसती रमतेच्या मनात. पुरवाण्यामध्ये पेट येडाबाईचं सत्व मोठ, चार दिवसाचा गरगाट, दत्ता भाऊच्या हृदयी साठ. पालखी हरण तुरंत अवतागिरीने साजती, पालखी हरण साजती. पुढं बाई रंग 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 हलगी वाजती, पुढं बाई रंग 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 हलगी वाजती. आई राजा हा ढंग रंग रंग रंग. लैली झालं घुमती आणि कस काय अंगात आणती या, झालं घुमती अंगात आणती. काय करावं काय सुचना या बाईच्या पायी.
ही गर्मी फेकून हानती आणि कस काय अंगात आणती या. कीबोर्ड वाढवा, कीबोर्ड वाढवा, कीबोर्ड वाढवा. आई राधा, क्या बात आहे. या तिघींना पण बक्षीस देऊया आपण. आणि यांना हा दादा नगर या कार्यक्रम वाटायला मॉनिटर आवाज इकडे बोलव तिला.
शेती नाही, बाई नाही, काम नाही, धंदा नाही, शिवाय बेरोजगारी, शेवटी पोटभरानी उपासमारी, शेवटी पोटभरानी उपासमारी.
ए सचिन,
कोमणी माय बबलारी कसा केसावर फुगे, कोमणी माय बबलारी कसा केसावर फुगे, फुगेल्या फुगे केसावर फुगे, फुगेल्या फुगे केसावर फुगे, केसावर फुगे.
धन्यवाद. बस बस बाया, तरी म्हणलं कॅश वाजले माझ्या कार्यक्रमात. बसा एक मिनिट बसा. जीव तुझा हाजीर, मैत्रणी जवळ निरोप दिला, क्रांती नाना शिवाय रंगच नाही. आग बाई. Stop stop.
कॉम्पिटिशनसाठी.
बरोबर चांगले. जडला ए नाही, किती आहे साड्या? हा का जडला या जीव येऊ दे थोडी कीव प्रीतीच्या पाखरा. दिलबरा ग तू माझी दिलबरा, दिलबरा ग दिलबरा ग तू माझी दिलबरा.
माझी दिलबरा पाहून हसलीस, काळजात बसलीस, साऱ्या पोरीत राणी तूच भारी दिसलीस. हसलीस गे नात बसलीस, साऱ्या पोरीत राणी तूच भारी दिसलीस. लाग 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 झालो खुळाग, लाग लाग झालो खुळाग, सोडून अप्सरा दिलबरा ग तू माझी दिलबरा, दिलबरा ग, दिलबरा ग माझी दिलबरा.
तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना.
होम मिनिस्टर झाला, पण मेवणी आमची मधीच झाली ब्लॉक मधीच निघली मेवणी.
<laughs> थोडक्यात थोडक्यात राही, थोडक्यात थोडक्यात.
ते क्रांती मध्ये आले ना तर
मध्ये आले का?
मध्ये आली ना तर पाय अडकून पण मध्येच मध्ये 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 गेली इकडे साईडला.
पाय अडकून पडली असती पण थोडक्यात वाचली.
थोडक्यात राहिलं म्हणजे जाऊ द्या, पण जिंकायचं आणि हरायचं त्याचं काही
थोडक्यात थोडक्यात.
हरायचं
नसतं.
हरात काय ना.
एन्जॉय, भाग घेणं महत्वाचं.
भाग घेणं महत्वाचं आहे, डेअरिंग करणं महत्वाचं आहे, बाकी काय नाही.
एन्जॉयमेंट.
हा, डेअरिंग करणं महत्वाचं आहे.
मग काय, आणि हिला म्हणते मी किती वेळ झालं वाट बघते वाट बघते,
उशीर झाला,
हा,
केला यायला.
उशीर झाला, थोडा उशीर झाला.
थोडा उशीर झाला आम्हाला यायला या कार्यक्रमाला, तरी काय अडचण नाही. बघायला झालं, आपलं सेल्फी झाला बास, हे
काय पुढची काय कर मला बघू आपण, टेन्शन नको.
हा मग काय, एवढ्या मेहनतीनं वर जाऊन सेल्फी झालाय
महत्वाचं आहे. वर जाऊन सेल्फी काढून आणि क्रांती नाना मळेगावकर अजून त्यांच्याबरोबर.
तर मग काय विशेष.
हा,
त्यांनी मला आले आले ओळखलं, मस्त आम्ही फोटो काढले, व्हिडिओ काढले, मस्त बोललोय जरा दोन शब्द.
बर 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 बर. आम्हाला थोडा वेळ झाला यायला, तर आता चला, उशीर झालाय, पोटात कळ ओरडायला निघूया, चला.
त्यांचाही
चला.
तर त्यांचा खूप भारी स्वभाव आहे, मला खरंच खूप भारी वाटलं माहिती का. आणि मी जी खेळले त्याच्यामध्ये बघा हे बक्षीस भेटलेलं आहे.
हा, याला वाटी वाटी मिळाली.
डबा दिला, डबा डबा.
सकाळ दाखवल, सकाळ दाखवल.
नाही नाही, सकाळी कशाला दाखवायचे, आज
नॅपकिन आहे.
आता दाखव खोलून आता.
आता थोडा खोडलं पण तो राहा.
हा डब्बा
आता हे डबा आहे ठेसा भरून आणायचा कोल्हापुरी, असल्या वादळ खायचा आणि सकाळ हा
आणि हे नॅपकिन.
आणि पुसायला
हा भाऊजी डब्बा घेऊन.
नाही, हे आपलं म्हणजे आंघोळ केलं पुसा केस, आणि हे डबा म्हणजे काय ते लाली बिली काय लावायला द्यायला.
जेवायला.
चला, सांगितलं ना,
चला,
वर चला.
ओके.
होम मिनिस्टर कार्यक्रम कसा वाटला पहिल्यांदा चॅनलला नक्की कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट करून सांगा, सांगा.
तर चला मग आता bye bye.
जातो, Bye bye, see you.
Shiv नाही.